M twenty four news channel या चॅनेलचा पहिला वर्धापन दिन पाच जानेवारी रोजी सं संपन्न होतो आहे. याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. किंबहुना या विभागामधल्या निरनिराळ्या असणाऱ्या वार्ता, असणारे निरनिराळे प्रश्न सर्वांच्या समोर आणि सामान्य नागरिकांच्या समोर येण्याच्या संदर्भात आणि याचबरोबर शासनकर्त्यांच्या समोरसुद्धा या चॅनेलच्या माध्यमामधून आमच्या भूमिका त्या ठिकाणी जाणं आणि आपल्या भागातले निरनिराळे प्रश्न त्या ठिकाणी शासनकर्त्यांच्या पुढं स्पष्ट होणं अगत्याचं आहे. एम ट्वेंटी फोर हे चॅनेल अत्यंत उत्कृष्टपणे आपल्या विभागामध्ये चालवलं जातं आहे. या संदर्भात असणारे आमचे त्या ठिकाणचे सर्व वरिष्ठ आणि त्यांच्या सहकार्याला असणारे सर्व त्यांचे सहकारी यांना मी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. या चॅनेलची अशीच वाटचाल पुढच्या काळात भविष्यातसुद्धा आणखी विस्तारित व्हावी आणि चांगल्या दर्जाचं चॅनेल म्हणून सगळीकडे या चॅनलचा लौकिक व्हावा अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून थांबतो.